श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. Shivnya Kalyan या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्र उत्सव सुरू होत आहे. खूप जास्त प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करावयाची असते, कारण नवरात्राच्या या कालावधीमध्ये आई ही शक्ती स्वरूपामध्ये सगळीकडे व्यापलेली असते. त्यामुळं ह्या दिवसामध्ये जर आपण मोठ्या प्रमाणात सेवा केली तर आपल्या घरात सुख, समाधान, समृद्धी या सगळ्या गोष्टी नांद म्हणजे नांदतात. त्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात आई भगवतीची सेवा करावयाची असते. कारण म्हणजे कुलदेवीची सेवा केली तर आपल्या आयुष्यात कुठल्याच अडचणी किंवा संकट आपल्यावरती येत नाहीत. त्यासाठी आपल्याला कुलदेवी आणि कुलदेवतेची सेवा करणं खूप गरजेचं असतं. तर कुलदेव तर आपलं म्हणजे ज्योतिबा, खंडोबा, भैरव हे झाली कुलदेव. आणि कुलदेवी म्हणजे जी शक्तिपीठं आहेत, साडेतीन जी शक्तिपीठं आहेत ते कुलदेवी. तर प्रत्येक कुळाला ह्या साडेतीन पीठापैकी एक कुलदेवी ठरलेली असते आणि त्या कुलदेवीची सेवा करणं खूप महत्त्वाचं असतं. जर कुलदेवीची सेवा आपल्याकडून घडली नाही तर अनेक संकट आपल्यावरती येतात. म्हणजे घरामध्ये लग्न न जमणं किंवा म्हणजे लग्न झाल्यानंतर बरेच वर्ष अपत्यप्राप्ती न होणं किंवा जर अपत्य झालं तर त्याला अपंगत्व असणं किंवा ते अकाली आणि कमी वयामध्येच मृत्युमुखी जाणं किंवा लग्न झाल्यानंतर नवरा बायकोमध्ये कटकटी निर्माण होणं, घरामध्ये एकोपा नसणं किंवा आपण कुठलंही कार्य हाती घेतलं तर ते सिद्धीस न जाणं, त्याला यश न मिळणं किंवा म्हणजे आपण खूप कष्ट करतो परंतु त्या कष्टाप्रमाणे आपल्याला फळ मिळ न मिळणं, या सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये जर कुलदेवीची सेवा नसेल तर ह्या घडत असतात. त्यामुळं आपण म्हणतो श्री महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी, तर ही आपली साडेतीन पीठं आहेत. तर महाकाली म्हणजे माहूरची आई, महालक्ष्मी म्हणजे कोल्हापूरची अंबाबाई आणि महासरस्वती म्हणजे तुळजापूरची आई आणि राजराजेश्वरी म्हणजे सप्तशृंगी वणीची आई. तर ही साडेतीन पीठं जी आहेत त्यापैकी एक देवी हे आपलं कुलदैवत असतं किंवा कुलदेवी असतं. तर यांची सेवा करणं आपल्याला गरजेचं असतं. जर मैत्रिणींनो तुम्हाला कुलदेवी माहीत आहे परंतु तुम्ही त्या ठिकाणापासून लांब राहतात तर तुम्हाला साडेतीन पीठापैकी कुठल्या पण आपलं कुलदैवत सोडून किंवा आपलं कुलदेवी सोडून जर तिन्ही साडेतीन पीठापैकी एखादं मंदिर जर तुमच्या जवळ असेल तर मिनिमम तुम्ही म्हणजे त्या देवीला जाऊन त्या त्यांचा मानसन्मान करणं हे सुद्धा तुमच्या सांसारिक दृष्टिकोनातून किंवा तुमच्या आयुष्यात सुखसमाधान समृद्धी येण्यासाठी हे सुद्धा फलदायी ठरू शकतं. कारण आपण म्हणतो माय मरो परंतु मावशी जगो.
कारण मावशीची सेवा करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं ठरतं, कारण आई एवढंच प्रेम आपल्याला मावशीकडून मिळतं. तर हे कुलदेवी म्हणजे हे आपलं मातृत्व निभावणारं एक म्हणजे आपलं हक्काचं व्यासपीठ असतं की जिथं आपण आपल्या सगळ्या समस्या किंवा आपल्या सुखादुःखात सगळ्या गोष्टींमध्ये किंवा सगळ्या वेळी आपण मायेने किंवा आर्ततेने हाक मारली की हे मातृत्व आपल्याकडं धावत येणारं असतं. तर तसंच ह्या मातृत्वा एवढंच म्हणजे आपल्या कुलदेवता एवढंच जर आपल्या जवळपास जर इतर ह्या मावशी म्हणजे इतरही साडेतीन पीठापैकी कुठलीही देवी असेल तर आपण त्यांचाही मानसन्मान केला तरीसुद्धा म्हणजे आपल्या ग कार्यसिद्धीस नेण्यासाठी खूप महत्त्वाचं ठरू शकतं. तर मैत्रिणींनो, बऱ्याच मैत्रिणी अशा आहेत की ज्यांना कुलदेवी किंवा कुलदैवतच त्यांचं माहिती नसतं, पण आपण खूप व्रतवैकल्य करतो, आपण वेगवेगळी पारायणं करतो, परंतु जर आपल्याला म्हणजे आपल्या कामाला यशच मिळत नसेल किंवा आपल्या घरामध्ये सततच्या कटकटी, आर्थिक समस्या किंवा लेकरांच्या काही समस्या या सगळ्या गोष्टी जर भेडसावत असतील तर ह्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्या घरामध्ये कुलदेवी आणि कुलदेवतेची सेवा नाही किंवा पितरांची सेवा नाही. जेव्हा ह्या सेवा आपल्या घरात घडत नाहीत किंवा हे ग म्हणजे आपण त्यांचा मानसन्मान करत नाही, त्याच वेळेस त्याच घरामध्ये अशा घटना सतत घडताना आपल्याला पाहायला मिळतात. तर आता बऱ्याच जणांना आपलं कुलदैवत माहीत नसतं, तर अशा वेळी आपण काय करायचं? तर अशा वेळी म्हणजे ग आपण स्वप्नशास्त्राला सुद्धा एक अध्यात्माची जोड दिलेली आहे किंवा म्हणजे ज्यांच्याकडं आध्यात्मिक शक्ती आहे त्यांच्याकडं म्हणजे ग स्वप्नामध्ये असे संकेत भरे स्वप्न त्यांना पडत असतात. तर अशा वेळेस आपल्याला आपल्या इष्टदेवतेला विनंती करायची. जर तुम्ही स्वामींचे सेवक असाल किंवा तुम्ही शंभूचे सेवक असाल, जे काही तुमचं इष्टदैवत आहे त्यांना आपण विनंती करायची आहे की मला माझं कुलदैवत कुलदेवी माहिती नाही आणि मला माझ्या त्या आईवडिलांची सेवा करायची आहे आणि ती सेवा घडत नसल्यामुळं माझं कुठलंही काम म्हणजे अर्ध्यावरती राहते किंवा त्याला यश प्राप्त होत नाही. मी खूप काबाड कष्ट करतोय परंतु त्या कष्टाप्रमाणे मला फळ भेटत नाही किंवा माझ्या घरामध्ये सांसारिक काही समस्या आहेत तर ह्या समस्या दूर होण्यासाठी मला माझं कुलदैवत माहीत असणं आवश्यक आहे आणि ते माहिती करून घेणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि ते माहिती करून घेण्यासाठी मग आपल्याला आपल्या त्या इष्टदेवतेला विनंती करायची आहे की तुम्ही काहीतरी मला असं सूचक द्या की जेणेकरून मला माझं कुलदैवत कळेल आणि मी त्याची सेवा करून माझ्या सगळ्या समस्या मार्गी लागतील, माझी सगळी अडलेली कामं मार्गी लागतील, यासाठी तुम्ही मला मदत करा.
आणि ही विनंती करून आपल्याला सकाळ आणि संध्याकाळ दोन टाईम ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः असं सकाळी एक माळ आणि संध्याकाळी एक माळ आपल्या कुलदेवाच्या नावाने, कुलदेवतेच्या नावाने एक दिवा देवासमोर लावायचा आहे आणि एक माळ करून घ्यायची आणि महाराजांना किंवा तुमचं जे काही इष्टदेवता आहे त्यांना विनंती करायची आहे की मला तुम्ही अशा प्रकारचे काही संकेत द्या किंवा अशा प्रकारची व्यक्ती माझ्यासमोर आणून ठेवा की जेणेकरून ती मला माझं कुलदैवत सांगू शकते. कारण मैत्रिणींनो म्हणजे आता संप्रदाय एवढे वाढलेले आहेत त्यामुळे बऱ्याच जणांना म्हणजे आपण म्हणतो की बाहेरगावी राहणाऱ्यांनाच त्यांचं कुलदैवत माहीत नाही, तर गावामध्ये राहणाऱ्या व्यक्तींना सुद्धा आज कुलदैवत माहीत नाही. कारण म्हणजे अलीकडच्या काळामध्ये वेगवेगळे संप्रदाय झाले आणि त्या संप्रदायामध्ये जसं की महानुभाव पंथ, दत्तमार्गी किंवा वारकरी संप्रदाय, तर महानुभाव पंथाचे म्हणतात की आमचं कुलदैवत हे श्री चक्रधर स्वामी आहेत. त्याच पद्धतीनं वारकरी म्हणतात की आमचं ग पंढरपूरचे विठाई आमचं विठ्ठल रुक्माई आमचं कुलदैवत आहे. त्याच पद्धतीनं दत्तमार्गी असं म्हणतात की आम्ही एकमुखी दत्तात्रयाचे भजतो, त्यामुळं आमचं कुलदैवत हे श्री दत्तात्रय महाराजच आहेत. परंतु मला त्यांना सांगू इच्छिते की हे सगळे संप्रदाय आहेत आणि ह्या संप्रदायामध्ये आपण एका इष्टदेवतेला म्हणजे आपलं एक इष्टदैवत आहे म्हणून आपण फक्त त्या एकाची भक्ती करतो, म्हणजे हीच प्रथा पुढे चालत आली आणि त्यामुळं आपलं कुलदैवत कोणतं आहे हेच सगळेजण विसरले. आणि मग आपण ज्या संप्रदायाचे पथदर्शक आहात किंवा आपण ज्या संप्रदायामध्ये राहतो त्याच संप्रदायाला आपण आपलं कुलदैवत मानून त्याला भजतो. परंतु आपण कितीही त्याला जरी भजत असलो किंवा त्या त्यांच्या नावाने व्रतवैकल्य करत असलो तरीसुद्धा आपल्या कुलदेवतेची सेवा जर नसेल तर आपल्या घरामध्ये सांसारिक समस्या या निर्माण होतातच. त्यामुळं त्यांनीही त्यांचं कुलदैवत शोधावं. कारण माझ्याही बाबतीत तसं झालं होतं. कारण मी दत्तमार्गी असल्यामुळं म्हणजे ग माझं कुलदैवत कुठलं म्हटलं तर मग माझ्या घरी सगळे माहूरचे दत्तात्रय महाराज हेच सांगायचे. परंतु मी जेव्हा केंद्रामध्ये जायला लागले तेव्हा प्रत्यक्ष गुरुमाऊलीसोबत जेव्हा मी बोलले की माझं कुलदैवत हे दत्तमार्गी असल्यामुळं माहूरचे दत्तात्रय महाराज आहेत, तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही हे संप्रदायानुसार भक्ती करतो तर हे तुमचं कुलदैवत नाही. तर मग त्यांनी मला नाव गोत्र वगैरे सगळं विचारून घेतलं आणि त्यांनी मला माझं कुलदैवत सांगितलं. तर माझं कुलदैवत हे आई तुळजाभवानी आहे. कारण मी वारंवार घरी विचारायची पण घरी मला अशीच उत्तरं भेटायची की नाही दत्तात्रयच आम्ही म्हणजे बऱ्याच पिढ्यापासनं माझ्या सासू सासऱ्यांनी तेच केलं, त्यांच्या सासू सासऱ्यांनी तेच केलं, म्हणजे माझ्या या पन्नास साठ वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही कुठलंच कुलदैवत कधी भजलेलं नाहीत, अशीच उत्तरं मिळायची.
परंतु ग बऱ्याचशा समस्यांना ग तोंड द्यावं लागायचं. मग त्यामुळं जेव्हा मग मला कुलदैवत कळालं आणि मग त्यावेळेस गुरुमाऊलींनी मला टाक घ्यायला सांगितला कुलदेवतेचा की तुळजापूरची आई भवानी आणि जेजुरीचे खंडोबा हे तुमचे कुलदैवत आहेत हे त्यांनी सांगितलं आणि मी टाक घेऊन आले. तर तेव्हापासनं बऱ्याच अंशी म्हणजे ज्या समस्या किंवा जी काममार्गी लागत नव्हती ती काममार्गी लागायला लागली. त्यामुळं हा माझा प्रत्यक्ष अनुभव आहे. तर अशा बऱ्याच महिला असतात की त्यांना खरंच कुलदैवत माहिती नसतं, तर त्यांनी कुलदैवत माहिती करण्यासाठी आपल्या इष्टदेवतेला भजायचं आणि त्यांना विनंती करायची. त्यासोबतच एक उपाय आहे, तो उपाय असा की आपल्याला तीन शुक्रवार हा उपाय करायचा आहे. तर तीन शुक्रवार आपल्याला अकरा नागवेलीची पानं घ्यायची, ज्याला आपण विड्याची पानं असं म्हणतो, आणि त्याच्यावरती एक एक सुपारी ठेवायची. अकरा नागवेलीची पानं चौरंगावर मांडायची, आपल्या देवाच्या समोर चौरंगावरती मांडायची आणि प्रत्येक पानावरती त्या प्रत्येक विड्याच्या पानावरती एक एक सुपारी ठेवायची आणि विधिवत त्याचं हळद कुंकू अक्षदा वगैरे टाकून त्या सगळ्याचं पूजन करायचं. तर त्या अकरा सुपाऱ्यांपैकी पहिली सुपारी आपण श्री गणेशाची म्हणून श्री गणेश पूजन करून घ्यायचं, दुसरी सुपारी कुलदेवी, तिसरी सुपारी कुलदैवत. हे आपल्याला माहिती जरी नसलं तरी आमचं ठराविक आहे म्हणून आपण त्याचं पूजन करून घ्यायचं. चौथी सुपारी ही वास्तुदेवतेसाठी ठेवायची आणि पाचवी सुपारी ही वास्तुपुरुषासाठी ठेवायची आणि बाकी इतर सगळ्या सुपाऱ्या आम्हाला कुलदैवत माहिती नाही तर ते आमचं कुलदैवत कुठलं आहे हे माहिती करून घेण्यासाठी म्हणजे आपल्याला अकरा हे विधिवत सुपाऱ्या ठेवायच्या आणि ह्या सगळ्या अकराचं पण आपल्याला पूजन करून घ्यायचं आणि हे तीन शुक्रवार आपल्याला उपाय करायचा आहे. आणि सकाळी आपल्याला श्री कुलदेवताय नमः आणि संध्याकाळी परत श्री कुलदेवताय नमः या मंत्राची आपल्याला एक एक माळ करायची आहे सकाळी आणि संध्याकाळी. हे तीन शुक्रवार होईपर्यंत दररोज सकाळी आणि संध्याकाळी करायचं. आणि मग तिसऱ्या शुक्रवारी ही पूजा झाल्यानंतर एका सुवासीन स्त्रीला बोलून घ्यायचं आणि तिचं विधिवत आपलं कुलदैवत समजून आपल्या यथाशक्ती जे काही आहे ते आपण तिची हळद कुंकू लावून ओटी भरायची. मग तुम्ही म्हणजे साडी वगैरे करू शकता किंवा साधं ब्लाऊज पीस करून तिची ओटी भरू शकता. काहीच नसेल तर तुम्ही तांदूळ किंवा गहू जे घरात आहे ते घेऊन तुम्ही त्या सुवासिनीची हळद कुंकू लावून ओटी भरून घ्यायची आणि ओटी भरून एक फळ तिला द्यायचं. आणि जर तुम्हाला जेवण करायला परवडत असेल किंवा तुम्हाला जेवण करण्याची इच्छा असेल तर तुम्ही तिला जेवू घालू शकता. आणि जर तुम्हाला वेळेचा अभाव असेल, तुम्ही जॉब करत असाल किंवा काही इतर काही अडचणी असतील तर अशा वेळेस तुम्ही फक्त तिला चहा किंवा हातावरती खडीसाखर दिली तरीही चालतं. तर हे सगळं करून घ्यायचं. हे तीन शुक्रवार झाल्यानंतर त्यातली एक कुलदेवीची सुपारी आपल्या गा रात्री झोपताना उशीखाली ठेवायची. आपण पूजा झाल्यानंतर त्यातलीच एक सुपारी घ्यायची आणि आपल्या इष्टदेवतेला किंवा आपण जे तीन शुक्रवार केले ते देवासमोर बसून विनंती करायची आहे की मी हे माझं कुलदैवत समजून ह्याचं पूजन केले तर ते कुलदैवत कोणतं आहे ह्याचे मला संकेत तुम्ही काही द्या.
कारण मला स्वप्नातून संकेत द्या किंवा कुणी अशी व्यक्ती भेटू द्या की जेणेकरून ती माझ्या वंशावळीतली असेल आणि तिला खरंच म्हणजे काय म्हणजे खरं काय आहे, खरं कुलदैवत कोणतं आहे हे माहिती असेल, अशा व्यक्तीशी माझी गाठ पाडून द्या. किंवा आपल्या म्हणजे नातेसंबंधामध्ये सुद्धा त्या त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला एखाद्या वेळेस आपलं कुलदैवत कोणतं आहे ते माहिती होऊ शकतं. तर अशी व्यक्ती माझ्यासमोर आणा किंवा अशा व्यक्तीची माझी भेटगाठ करून द्या की जेणेकरून मला माझी कुलदेवी कोणती आहे, माझं मातृत्व स्वीकारलेली माझी आई कोणती आहे, कारण मी खूप दिवसापासून आर्ततेनं हाक मारतोय, तर ते मला आज संकेतामधून मला समजू द्या अशी विनंती करायची आणि ती सुपारी आपल्या उशीखाली घेऊन झोपायचे. तर निश्चित तुम्हाला संध्याकाळी म्हणजे एखादं मंदिर दिसेल, मग आता ह्या साडेतीन पीठापैकी एखादं मंदिर दिसेल किंवा त्याला अनुरूप असं काहीतरी स्वप्न पडेल की जे तुम्ही स्वप्न म्हणजे जे कोणी जाणकार आहेत त्यांना जर तुमचं जे पडलेलं स्वप्न आहे ते जाणकारांना सांगितलं तर त्यांनी नक्कीच तुम्हाला तुमच्या साडेतीन पीठापैकी कुठलं कुलदैवत आहे हे तुम्हाला त्या तुमच्या स्वप्नांच्या सारानुसार सांगतील. जर तुम्हाला स्पष्ट मंदिर समोर दिसत नसेल किंवा तुम्हाला त्या स्वप्नाचा अर्थ उलगडत नसेल तर अशा वेळेस तुम्ही ते जाणकाराला स्वप्न सांगितलं तर त्यांनी तुम्हाला तुमचं कुलदैवत कोणतं आहे हे निश्चित सांगतील आणि अशा पद्धतीनं तुम्हाला तुमचं कुलदैवत कोणतं आहे हे तुम्हाला समजेल. आणि हे जरी तुम्ही नाही केलं, हे घरी म्हणजे हे तीन शुक्रवार जरी तुम्ही हे पूजन नाही केलं तरी सुद्धा तुम्ही कुठल्याही जवळच्या तुमच्या स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये जा आणि तिथं प्रश्न टाका की आम्हाला आमचं कुलदैवत माहिती नाही, तर अशा वेळेस त्यांनी तुम्हाला तुमचं कुलदैवत कुलदेवी कोणतं आहे हे तिथं तुम्हाला प्रश्नोत्तराच्या माध्यमातून तुम्हाला म्हणजे सांगितलं जातं. तर त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला कळतं की तुमचं कुलदैवत कोणतं आहे, कुलदेवी कोणती आहे. कारण कुळाला कुलदैवत आणि कुलदेवी ह्यांच्या ह्यांचा वरद हस्त असल्याशिवाय त्या कुटुंबाचा म्हणजे उदयन काळ समोर येतच नाही. कारण तू खूप तुम्ही म्हणजे खूप कष्ट करताय, कारण कितीही तुम्ही चांगले बनून राहा तरी सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये अनेक समस्यांनी तुम्ही भरकटून जाता. त्यामुळं आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद, कुलदेवतेचा आशीर्वाद असणं आवश्यक असतं. आणि ह्या कुलदेवीचा कुलदेवाचा आपल्याला वर्षातून एकदा मान सन्मान करण्यासाठी आपल्याला त्यांच्या ठिकाणी जावं लागतं. आपण असं म्हणतो की आपण देव तर सगळीकडे आहे, आपण जिथं सेवा केली ते आपल्याला मेवा खायला भेटणार असं म्हणतो. तर हे जेवढं खरं आहे तेवढंच खरं हे सुद्धा आहे की वर्षातून एकदा म्हणजे काही वेळेस तरी आपण त्यांना स्वतः मान देण्यासाठी, कारण आपण त्यांची लेकरं आहोत, त्यांचं त्यांनी आपले मातृत्व दातृत्व स्वीकारणारे आहेत, तर म्हणजे आपला सगळा सांसारिक भार किंवा आपल्या सगळ्या समस्येचा भार त्यांनी उचलतात, तर त्यांना वर्षातून एकदा त्यांचा मान सन्मान व्हायला हवा. तर तो रीतसर मान सन्मान झाला आणि आपण घरात काही सेवा केल्या कुलदेवीच्या कुलदेवतेच्या, तर आपल्या आयुष्यात खरंच कुठल्याच समस्या राहत नाहीत.
तर मला ही छोटीशी माहिती होती आणि पण ती खूप महत्त्वाची माहिती आहे, कारण भरकटलेल्या नावेला जेव्हा किनारा भेटतो तर तो किनारा भेटण्यासाठी आपल्याला कुणीतरी लागतो, तर ते कुणीतरी जो आहे ते म्हणजे आपलं कुलदैवत कुलदेवी असतं. तर हे कुलदैवत कुलदेवी जर तुम्हाला माहिती नसेल तर ह्या पद्धतीनं तुम्ही जाणून घ्या. मैत्रिणींनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की अनेक समस्या आपल्याला भेडसावतात, त्या सगळ्या समस्येचं निराकरण करण्यासाठी कुलदैवत कुलदेवी असते आणि त्या सगळ्या समस्येचं निराकरण व्हावं म्हणून ह्या नवरात्रामध्ये आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो. जर तुम्हाला कुलदेवी माहिती नसेल तर तुम्ही निश्चित या पद्धतीनं जाणून घेण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला जर माहिती असेल तर ह्या नवरात्रामध्ये किंवा ह्या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या कुलदेवीची सेवा करा, जेणेकरून आपल्यावर येणारी किंवा आलेली सगळी संकटं दूर होतील आणि आपले सगळी अड अडकलेली सगळी कामं आपले मार्गी लागतील. ह्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात आई भगवतीची सेवा करायची आहे. तर दिलेली छोटीशीच महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच एका नवीन माहितीसोबत, अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.